अं, काय सांगशील म्हणजे आज आपण इथं आलो, अं, मला आनंद झाला, महत्वाचा मुद्दा म्हणजे. आणि अं, सगळ्यात महत्वाचं म्हणजे की तुम्ही दरवेळी इतिहास लय जबरदस्त सांगितलेला मोठा लक्षात आणि सगळ्यांना आवडला. आणि आज आपला एक योगायोग आला की भाऊ आपल्या सोबत आहेत, भाऊचे चिरंजीव आपल्या सोबत आहेत आणि त्या माध्यमातून आपल्याला एक भाऊंच्याकडून पण इतिहास ऐकाय मिळेल, तुमच्याकडून पण ऐकाय मिळेल. एक काय सांगशील, एक दोन मिनिटं सांगा की महाराष्ट्राला संपूर्ण इतिहास कळू दे नक्की काय होता तो.
काय होते, आज हे तुम्ही आता रस्ता बघितला की डोंगर बघितला किंवा इथं घरं कशी आहेत बघितली, तिथं आपण आलो असतो का?
हो. हम्म. हम्म. नाहीच की, अगदी बरोबर आहे.
भाऊने मला जर बोलवलं असतं तात्या ये आज म्हणून, तर मी पंधरा दिवसांनी आलो असतो.
हम्म. हा.
पण आपलं त्या बैलावर प्रेम आहे लक्षावर.
हा. हम्म.
मग आज आपल्या लक्षाला तुम्ही म्हटला की मी जाणार आहे, तर तुम्हाला म्हटलं मी कोल्हापूरच येताना मला फोन करा, तर तुमची माझी गाठ आपली काशीबाद पडली की तर तुमची गाडी तिथं लावा, मीच नेतो, तुम्हाला गावायचं नाही.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. जाऊया आपण.
लक्षावर प्रेम करणारे माझ्यासारखी असं हजारो लाखो नाही ती, त्यातला एक मी पण आहे.
हम्म. हम्म.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व संग्राम पाटील शर्यतप्रेमी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावरती क्लिक करून सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ तुम्ही पहा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांनाही पाठवा.
बरोबर. पण लक्षाचा इतिहास म्हणजे आता तुम्ही एवढा जबरदस्त मला सांगितलेलं की माणसाच्या अंगावरती काटे येते, क्षार येते ती.
हा. हो.
एक इतिहास सांगायचा असेल आज तर म्हणजे महाराष्ट्राला एक चांगल्या प्रकारचे आपण म्हणतोय की दोन, एक सातारा जिल्ह्याचा असेल, एक सांगली जिल्ह्याचं, दोन ढाण्या एकत्र आल्यासारखं झालंय आज.
नाही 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 असं काही धान्यवाद हे काही नाही.
हा.
आम्ही सातारा आणि सांगली आमचं एकच आहे दोन्ही पण जिल्हा आपले दोन्ही एकच आहे हो, त्याला काही भेदभाव काही नाही.
हा. हम्म. हम्म.
आणि बैल ही पळत राहते ती, आणि ज्याचा खरा बैल पळतो ना, ज्याचा खरा बैल पळतो त्याला पळतो म्हटलं पाहिजे लोकांनी.
हम्म. हम्म.
आणि माझाच लय पळतो असं म्हणायला नाही पाहिजे कोणी, मी पण स्वतः म्हटलं नाही पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
जो लक्ष पळतो तो लक्षाच आहे हो, लक्ष लक्ष आहे असे.
हम्म. काय सांगशील तात्या, म्हणजे इतिहास सांगायचा झाला तर एक तुमच्या आठवणीतला एक क्षण सांगा लक्षाचा, तुम्ही काय सांगशाल सगळ्यांना?
आठवणीत म्हणजे काय झालेलं, कोरेगावचं मैदान होतं, बुलेट भाऊ पहिल्यांदाच बुलेट ठेवलेली आहे ना
हम्म.
हो, पहिल्यांदा.
तिथं. आणि चर्चा दिवसभर की मोठा शंकर एक नंबर करणार का मोठा लक्ष एक नंबर करणार.
बर बर.
पण मी सांगायचं की बाबा माझा तीन नंबर आहे, दोन पण नाही.
हम्म. हा, हा, हा.
आणि म्हणजे का असं का, म्हणजे कसं आहे, जो वस्ताद आहे तो वस्तादच असतो.
हा.
मग तसा मोठा लक्ष वस्ताद आहे तोच एक नंबर करणार, आणि तुम्ही माझा तीन चार चारच्या खाली होईल म्हणलं भाऊ.
हा. हा. हा.
मग भाऊची घरची गाडी पळत होती त्या कोरेगावच्या मैदानात, बुलेट बक्षीस होतं आणि एक मोन्या होतं आहे ना,
हम्म.
हम्म, मोने वाटा.
मोठ्या लक्षावर मोन्या होता आणि आपल्या शंकरबर मळ होतं गुड्डी रतनचं आहे
हम्म. हम्म.
हम्म.
ना.
आणि ती गाडी अं, त्यांची काहीतरी भाऊंची चौथ्या सीमित राहील लागली आहे ना, आणि आपली सहाव्या का पाचव्या सीमित फायनल दोन्ही राहिल्या.
हो.
हम्म.
तरी खाली जाताना पण मला विचारत होते काय तुमचं कसं होईल, नाही म्हणून मोठा लक्षात एक नंबर करणार म्हटलं.
हम्म. हम्म. हम्म.
अहो तुमच्या गाडीच आता कसं आहे, तो बैल आहे आमचा पण बैल आहे, पण तो खेळाडू आहे चांगला एक नंबर, काय तर दोघात उन्नीस बीस होणार पण तोच एक नंबर करणार म्हटलं.
हम्म. हा हा.
आणि फायनल सुटलं, फायनल सुटल्यानंतर गाड्या चांगल्या पळाल्या, पण मोठा लक्ष आणि शंकरच्यात फाईट झालेली चांगली.
हम्म. हम्म.
आणि मला वाटतं भाऊ दोन तास आपला निकाल थांबवलेला आहे ना.
हम्म.
हो, दोन तास.
मी यात्रा कमिटीला जाऊन सांगितलं बाबा काय निकाल बिकाल थांबवू नका, जी गाडी लागल्या मोठ्या लक्षात त्यांना एक नंबर द्या आणि मला दोन नंबर द्या.
हम्म. हम्म. हम्म.
माझ्या लागली यात्रा कमिटी बघायला, म्हणजे कसं हा एक द्या नियमान.
हम्म. हम्म.
मग बुलेटचा एक नंबर मोठ्या लक्षात केला आणि एक दोन नंबर पल्सर होते ना,
हम्म.
हम्म.
मग शंकरने दोन नंबर केला.
हम्म.
पण त्या दोघात टक्कर होती, पण ह्यो ऐकायचंच नाही हो.
हा हा.
<laughs> असं आहे ना, शेवट लक्ष लक्ष आहे.
हा.
असं.
मग अ, त्यावेळी असा काही योगायोग घडला का, म्हणजे आपला शंकर आणि मोठा लक्ष पळाला कुठं एकत्र मैदानात वगैरे?
नाही नाही, ही दोघं कशी आहे ती एकाच खांद्याने पळणार बैल.
बर.
शंकर पण उजवीन पळायचा आणि मोठा लक्षाला पण स्पीड उजवीनच जास्त. मग डावीनं कोण नाही, मग भावने नाही तर मीच पळायला पाहिजे डावीनं.
हम्म हम्म. हा हा.
त्याच्यामुळे आमचा तो योग आला नाही, आमची लक्ष मोठा लक्षात शंकर घालायचा योग आला नाही.
हा.
आणि काय होतं माहितीये का,
हम्म.
जी दोन लय स्पीडची बैल असते ती घालून गाडी पळतच नाही बघ,
हम्म.
नाही पडत.
अजिबात पळत नाही.
नाही पळत. एक त्याला नरम आधी झाल्याशिवाय गाडी पळत नाही. हा हा हाच आहे.
बरोबर, एक कमी एक जास्त पळायला पाहिजे.
मग ती दोन्ही जर आमची घातली असती का नाही लक्षण शंकर, मग एखादा माळ बघायला लागला असता,
हम्म. हम्म. हा.
हो.
स्पीडच लागला असतो, त्याला काही कळालं नसतं, मा ती कळालं नसतं ती.
म्हणजे पळतोय की ते समजलं असतं.
त्याच्यामुळे ती आम्ही का उपयोग पण केला नाही.
हा.
<laughs> असं आहे.
अं, भाऊ तुम्हाला विचारतोय मी एक की म्हणजे एवढी तुमची ताटातूट व्हायची मैदानात एकमेकांची म्हणजे एकदम गाडी बिडी पाहायची, असं कधी ह्या दृष्टिकोनातून कधी काही म्हणजे वेगळा बघण्याचा दृष्टिकोन किंवा वादविवाद वगैरे असं कधी काही?
नाही कवा कवाच कवाच नाही, कवाच
नाही, कवाच नाही, कोणाचाच नाही. म्हणजे आपला बैल एवढा पळत होता का नाही,
हम्म.
कवाच नाही
आम्ही कधी सकट उत्मात केला नाही.
हम्म.
म्हणजे बाबा तिची गाडी मारली आणि गुलाल टाकावा आणि चांगभलं करावं.
नाही नाही कवाच.
आणि पहिली पद्धत म्हणजे माणसं सगळी एका जागी असायची.
हम्म.
शर्यत जरी असली, तात्याजी आणि आमची शर्यत लय बऱ्या झाली,
हम्म.
हो हो झाली.
हम्म.
आणि मग आम्ही चहा प्यायचं नसतं. आज तिनं
आम्ही चहा प्यायचो. तात्या
हा हा.
मारली आपली गाडी तर आणि चला चहा प्या.
म्हणणार, तात्या म्हणणार आज तुम्ही जेवण दिलं पाहिजे,
हो
हा.
आज तुमची लागली की तुम्ही जेवण दिलं पाहिजे.
तुम्ही जिंकल्या म्हणजे चला आज तुम्ही जेवा द्या साहेबांना.
म्हणजे पहिले आता जगात नव्हतं, पहिले माणसं एका जागी बसून शिर्ती करायची,
हो.
हम्म.
बैलाच काम बैल करणार, पुन्हा जे जर नशिबात आहे तिची गाडी एक नंबर करणार, दोन करणार,
हम्म. हम्म.
आणि सीमेला सीमेला जाणून बुजून एखादं घालायची.
पण सगळी एका जागी चहा पिणार.
हम्म.
हो
ते सिरियल नसायचं हो.
बर. हा हा.
आता आपण चार आपण वीस पाच बक्षीस आहे, ती चार चार सीमी पळणार आहे, मग दोन नंबर सीमित पळले, मग भावनी एक नंबरच पळालं, भावच्या आपल्याला जर हाणायचं आपण सातव्याच पळणार, दोन्ही मध्ये गाडी लागते त्या, मग चांगल्या गाड्या राहते.
हम्म. हम्म. हम्म.
मग अशी पहिलं त्यावेळी ईर्ष्या असायची, आता
बरोबर.
ईर्ष्या होती,
हा
ईर्ष्या नाही राहिली.
आता ईर्ष्या नाही राहिली, आता पैसे
हा हा.
पैसे ईर्ष्या असायची.
पैसे.
ईर्ष्या म्हणजे ही गाडी आपण एक नंबर करण्यापेक्षा चांगल्या गाडीला आपण जर गटाला मारलं, सीमेला मारलं, तो आनंद वेगळा असायचा.
हम्म. हम्म. वेगळा.
वेगळा.
काय भाऊ आहे की
अ, भाऊ आता काय झालंय की म्हणजे गटाला जरी गाडी मारली तर मागचं शेड्डो मारते ती आणि तुमचं म्हणजे
अहो चेंडू मारते संध्याकाळ मोबाईल पेटते, अमक्याची गाडी मारली आणि तमक्याची मारली, ती कशी मारली काय झालं बघित नाही, ती काय नाही.
हा. हा.
आता
नाही?
हा.
संध्याकाळ ती मोबाईलवर आहेच दंगा धुडकूस
हो हो आहे.
हा.
ग्रुपला.
हो
म्हणजे एवढं नामांकित अं, मित्रांनो सांगण्याचा दृष्टिकोन म्हणजे हा की भाऊंचा पण एक नामांकित बैल पळत होता, तात्यांचा पण नामांकित बैल पळत होता, पण आजपर्यंत कधीच चढाओढ पण झाली नाही किंवा वादविवाद पण झाला नाही
नाही
कवाच नाही आमचा वादविवाद, म्हणजे आपला कोणाबर नाहीच कवा
या गोष्टीतून. आणि अं, ते
नाही
झाला.
हम्म हम्म. आणि त्यावेळी अं, सांगायचं झालं तर काय सांगशील भाऊ, म्हणजे वायदे हा प्रकार होता का हो त्यावेळी?
नाही नाही, त्या टायमाला रुपया कोण बक्षिसातलं कोण घेत नव्हतं.
नाही नाही.
आता स्वतः भैयांचा आणि आमचा पाच वर्ष पायरा होता,
हम्म.
हो
ड्रायव्हरचे पैसे स्वतः मी ड्रायव्हर असून ड्रायव्हरचं काढायचं आणि राहिलेलं सगळं समान वाटायचं.
हम्म.
भैया जरी मोठा असलं तरी भैयाला बी पैसे ज्यादा नाही, मी बारका असलो तरी मला बी पैसे
हम्म.
कमी नाही, एक
कमी नाही,
हम्म हम्म.
सर
एकसारखंच पैसे घ्या. मी आता इथनं भैयांच्या तिथं पत्रूर जायचं, पण कधी मी भाडं मागायचो नाही.
लिंबू.
भैया बी इथं यायचं आपल्या भागात एक बैल घेऊन, पण कधी सकट भाडं नाही का रुपया ज्यादा नाही.
हम्म हम्म. अं, तरी पहिल्या काळात साधारण सांगायचं झालं तर तात्या काय सांगशील मला, महिन्यात किती मैदान होत होती तरी अंदाजे?
हो तीन चारच घे यात्रीच असणार मैदान, असं कोण भरवत नव्हतं
तीन चारच माहित आहे यात्रा. आता कसं आहे, आता वाटे गावात यात्रा आहे, तिथे एकच अड्डा होणार,
हम्म. हम्म.
वर्षात.
तेवढा झाला की पुढल्या वर्षी त्याच दिवशी अड्डा येणार.
हम्म हम्म.
तसं आता कसं झालंय की मगाशी मी तुम्हाला काय सांगितलं, काय काय भागात म्हणजे काय काय गावात आठवड्याला अड्डा आहे, जा रानं पाडून ठेवली माणसाने,
हम्म. पद्धत पडल्या.
हो
हा, त्याच्यासाठी
कमाई होते हो.
हम्म हो
कमाईवरती सगळी आहे. <clears throat> हम्म, दुसरं म्हणजे सांगायचं झालं तर अं, म्हणजे आता तुम्ही मला लय वेळा इतिहास सांगितलेला आणि भाऊंच्याकडून पण मला जाणून घ्यायचा आहे की इंजान म्हणून जो बैल पळत होता तिची आणि मोठ्या लक्ष्याची पण काहीतरी शर्यत एका ठिकाणी कुठं झालेली
नाही
नाही नाही,
फायनलला वगैरे असं काय?
नाही नाही तो इंजन अगोदरच आहे,
त्या टायमाला लक्ष नव्हता.
बर.
हा, लय अगोदर, लय अगोदर.
मोठ्या लक्षाच्या अगोदरच आहे.
बर.
हो ती गावकरांचा वारणाटोलवाल्यांचा आहे, ती मोठ्या लक्षाच्या अगोदरच आहे.
होता ते.
मग त्याला तीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे है ना, लय अगोदरच म्हणजे चौ शहाण्णव सत्त्याण्णवला पळत होता, पंच्याण्णव शहाण्णव
हम्म, हो लय आधीच.
बरोबर. आणि त्यावेळी तर साधारण किती गाड्या नोंद वगैरे होत होत्या काय असं काय?
तवा गाड्या लय नसायच्या, तो किती वीस गट म्हणजे लय झाले,
हम्म.
पंधरा सोळा.
चार न पाच न दोन नच काय पळायचं.
हम्म हम्म.
हो
हम्म.
ते आता दहा दहा अकरा अकरा बारा बारा गाड्या एका गटाला पळते.
हम्म हम्म.
अवघड आहे.
अं, तात्या
काय झाले आजकाल आता थोडस संघटनेला डावलल्यागत होते जरा, म्हणजे संघटनेचं म्हणजे मानपानाचा विषय काही नाही, पण संघटनेची जी नियम आहे ती आज जरा पाळना ती, आणि संघटनेचे नियम पण पाळत नाही ती.
हम्म.
पण आज सांगायचं म्हणजे बैलगाडी मालक पण त्याला तेवढंच जबाबदार आहे.
होय,
हम्म हम्म.
बैलगाडी मालक पण बाबा संघटनेचं
नियम.
माहिती पाळायचंच नाही ते,
नियमाचं राहिले का बाबा संघटनेचं, त्याच्यावर आपलं नाव आहे का, आपण जाऊया का तिथं त्या मैदानात.
हम्म. हम्म, हम्म.
आणि त्यामुळं असं वाटतं की बाबा बैलगाडी मालकांनी आपली गरज नाही,
हम्म.
गरज नाही असं वाटतंय.
मग कशाला ती संघटना आपलं हाय आपलं असू द्या तसंच, त्यामुळं चाललंय आपलं व्यवस्थित आहे.
हम्म. बरोबर.
कुणाला जर आपल्या संघटनेचं जर वाटत नसेल बरं, मग काय आपण संघटना तर चालवून काय उपयोग आहे
हम्म.
अं, संघटना आहे म्हणून हे अड्डे चालू आहे.
सांगा की. असं.
<clears throat> भाऊ
संघटना बंद झाली तर हे भांडणं होतील निकालासाठी.
हम्म.
नाही, पण एक तुमच्या दृष्टिकोनातून भाऊ काय सांगशाल, म्हणजे तुम्हाला तगडा अनुभव आहे, कित्येक बैल तुम्ही सांभाळले, ती संघटनेचं महत्व सगळ्यांना एक सांगून द्या.
नाही, संघटना पाहिजेच. संघटना आहे म्हणून नाही तर ही आता ही आताची पोरं ऐकत नसते ती. भांडणं बिंडणं रोजच्या रोज झाली असती.
हम्म.
आता कसं होतं, इथं पंचाने समजा निकाल चुकीचा दिला, समजा आता मला वाटलं बाबा पंचाने निकाल चुकी दिला तर आपण वर निकाल पाठवतोय संघटनेकडे.
हम्म. बरोबर.
मग संघटना काय, तो भाऊ बाबा जोडीदार आहे आणि तात्या जोडीदार आहे म्हणून असं कधी कधी कुणाला निकाल दिलेला नाही
हम्म, हम्म.
भेदभाव.
संघटनेने.
बर.
खरा आहे तोच, हा जो काय खरा आहे तोच निकाल देणार संघटना.
जे काही खरं असेल तो हम्म, हम्म.
ह्याच्याबद्दल आपलं एकशे एक टक्का हे नाही.
दोन नाही कोण नाही, बरोबर आहे. म्हणजे संघटनेनं पदार्पण केलं पाहिजे आणि संघटना आली पाहिजे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तर तात्यांना विनंती केली आहे, तसेच माझे नितीन आबा शेवाळे असतील किंवा इतर जे मंडळी असतील त्यांना एक विनंती आहे की तुम्ही पुन्हा यावं आणि एक बैलगाडी क्षेत्राला जी चालना दिली तुम्ही ती चालना अजून चांगली मोठी मिळावी आणि हा क्षेत्र महाराष्ट्रासोबतच संपूर्ण भारतातही खेळला जावा आणि या क्षेत्राला एक चांगला आंतरराष्ट्रीय दर्जाचा दर्जा मिळावा हे आपण सांगूया. आणि आपण तात्यांनी पण आपल्यासाठी वेळ काढला, भाऊंनी पण वेळ काढला, भाऊंचे चिरंजीव असतील त्यांनी पण वेळ काढला आपल्यासाठी आणि सगळा इतिहास पण सांगितला मोठा लक्षाचा काय आहे ते. एवढं सांगून आपलं एक चॅनलच्या माध्यमातून त्यांचा आपण आभार मानूया आणि आपण या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.